नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नॅचरल पद्धतीने ब्लॅक मेहंदी कशी करायची मध्ये आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती समजेल. सर्वात आधी आपण गॅस ऑन केलेला आहे. मी पाणी पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि हे पाणी फिल्टरचं पाणी आहे. त्यात आपण चार ते पाच लवंग टाकूया, चहापत्ती टाकूया दोन. आता हे छानपैकी उकळून घेऊया. आता हे छानपैकी उकळलेलं आहे. आता हे आपण पाच मिनिट फक्त उकळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅस बंद करून हे पाणी थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकता मी हे पाणी गाळणीने गाळून घेतलं आहे. आता हे थोडंसं थंड झालं आहे. तोपर्यंत आपण आता मेहंदी कशी भिजवायची ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे लोखंडी तवा, कारण लोखंडाच्या तव्यामधूनच आपल्याला आयरन मिळतं आणि त्यानेच मेहंदी ही ब्लॅक व्हायला मदत होते. म्हणून तुम्ही लोखंडी कढई किंवा लोखंडी तव्याचा वापर करायचा आहे. आता आपल्याला कोणकोणत्या वस्तू लागणार आहेत ते पाहूया. सर्वात आधी आपल्याला जास्वंदाची पावडर, दोन चमचे जास्वंदाची पावडर, आवळा पावडर दोन चमचे घ्यायची आहे, रिठा पावडर एक चमचा कलौंजीची पावडर, एक चमचा कढीपत्ताची पावडर ही सुद्धा याच्यामध्ये ॲड करणार आहे. आता आपणाला शिकाकाई पावडर लागणार आहे. शिकाकाईच्या दोन पुड्या घेतलेल्या आहेत, हे पण यामध्ये ॲड करूया. मेथीची मी पावडर तयार केलेली आहे आणि हे मी पाच तास भिजत ठेवलेले होते, कारण ते थोडेसे सॉफ्ट हो होण्यासाठी मी हे पण यामध्ये साखर घेऊया. मी निशा मेहंदी घेतलेली आहे, ते पण यामध्ये टाकून घेऊया. मला जे मेहंदी आवडत असेल ते तुम्ही घ्यायची आहे. आता हे सर्व छानपैकी मिक्स करून घेऊया आणि आता थोडं थोडंसं पाणी टाकून हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे.
मैत्रिणींनो, तुम्ही या सर्व वस्तू वापरून जर का अशा पद्धतीने मेहंदी भिजवली तर तुमची केसाची हेअर ग्रोथ दुप्पट नाही तर तिप्पट फास्ट होणार आहे. हे मी माझ्या अनुभवाने तुम्हाला सांगत आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने मेहंदी भिजवून बघा आणि केसांना अप्लाय करून बघा, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळणार आहे. कारण आवळा, रिठा, शिकाकाई हे सर्व आपल्या केसासाठी खूप उपयुक्त आहेत. तसेच मेथीदाणे, कढीपत्ता, कलौंजी हे सर्व आपल्या केस वाढीसाठी खूप उपयुक्त घटक आहे. म्हणून या सर्व गोष्टींचा यामध्ये वापर करून ही मेहंदी अशा पद्धतीने भिजवून घ्यायची आहे. आता आपली मेहंदी भिजवून झालेली आहे. ही मेहंदी अशीच आपण रात्रभर भिजवून ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही तुमच्या केसांना हे अप्लाय करायचे आहे. तुम्ही सकाळी पाहिल्यानंतर त्याच ही पूर्ण मेहंदी काळसर होणार आहे, कारण त्याच्यामध्ये आवळा पावडर टाकलेली आहे आणि हे लोखंड याच्यामुळे ती मेहंदी पूर्ण ब्लॅक होणार आहे आणि तुमचे केस नॅचरल पद्धतीने डाय न लावता काळणार आहेत. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही मेहंदी भिजवायची आहे आणि अप्लाय करायची आहे. मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकता या मेहंदीचा कलर पूर्णपणे ब्लॅक ब्लॅक झालेला आहे. साईडने पण तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे तुम्ही मेहंदी भिजवायची आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तो पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.